Udayan Raje यांना दिल्लीत जाऊन तीन दिवस भेट मिळत नाही, त्यामुळे त्यांच्याबद्दल कुणाला आदर आहे हे समोर आलंय, असं म्हणत सतेज पाटलांनी भाजपवर जोरदार निशाणा साधला आहे. मान गादीला आणि मत मोदींना, कोल्हापुरात हे होणार नाही, असं वक्तव्य कोल्हापूर काँग्रेस जिल्हाध्यक्ष satej patil यांनी केलं आहे. मान गादीला आणि मत मोदींना हे कोल्हापुरात शक्य नाही. कोल्हापूरचा धर्म वेगळा आहे. आता भाजपला उदयनराजेंची गरज आहे की नाही, असं म्हणताना सतेज पाटलांनी भाजपवर जोरदार निशाणा साधला आहे. satej patil यांनी कोल्हापुरात पत्रकार परिषदेत हे वक्तव्य केलं आहे. शाहू महाराज यांच्या माध्यमातून सर्वांना सोबत घेऊन जाण्याचा विचार संसदेत जाणार आहे. या सगळ्याचा आम्हाला आणि कोल्हापूरकरांना आनंद आहे. विशिष्ट परिस्थिती निर्माण झाल्यानंतर पंचवीस वर्षांनी काँग्रेस चिन्हासमोरचं बटन दाबायला मिळणार आहे. प्रकाश आंबेडकर यांनी शाहू महाराज यांच्याबद्दल घेतलेल्या निर्णयाचे स्वागत करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि राजर्षी शाहू महाराज यांचे ऋणानुबंध पाहायला मिळाले. राज्यातील आंबेडकर यांचा निर्णय झाला नाही, त्यांनी आमच्यासोबत यावं अशी इच्छा आहे, असं सतेज पाटलांनी म्हटलं आहे. तसेच भाजपला आता उदयनराजेंची गरज नाही का, असंही satej patil म्हणाले आहेत. satej patil यांनी यावेळी उदयनराजेंच्या बाबतीत देखील प्रतिक्रिया दिली आहे. satej patil म्हणाले, udayanraje यांना दिल्लीत जाऊन तीन दिवस भेट मिळत नाही, त्यामुळे udayanraje यांच्याबद्दल कुणाला आदर आहे हे समोर आलं आहे. udayanraje यांची गरज होती त्यावेळी घरात येऊन सन्मान केला होता. मग आता भाजपला udayanraje यांची गरज आहे की नाही मला माहीत नाही, पण दिल्लीत तीन दिवस जाऊनसुद्धा udayanraje यांना भेट दिली जात नाही. मान गादीला आणि मत मोदींना हे कोल्हापुरात होणार नाही. कोल्हापूरची माती वेगळी आहे. कोल्हापूरचा धर्म वेगळा आहे. कोल्हापुरात कोणती हवा चालत नाही. उमेदवारी जाहीर होत नाही यावरून महायुतीत किती भांडणं आहेत ते कळतं, असंही satej patil यावेळी म्हणाले आहेत. तसेच राजू शेट्टी यांच्याबाबत पुढच्या दोन दिवसात निर्णय होईल. हातकणंगलेची जागा शिवसेनेची आहे, पण आम्हाला वाटतं की राजू शेट्टी यांनी आमच्यासोबत लढावं. महायुतीच्या खासदाराला पराभूत करणं हा महाविकास आघाडीचा अजेंडा असेल. आमच्या विचाराचा खासदार दिल्लीत जावा अशी आमची भूमिका आहे. सांगली पारंपरिक पद्धतीने आम्हाला मिळावी ही आमची इच्छा होती. कोल्हापूरच्या बदल्यात सांगली असा कोणता विषय नव्हता. सांगलीत विशाल पाटील उभे राहिले तर ते निवडून येतील. उद्धव ठाकरे हे उमेदवार घोषणा करतील हा त्यांचा निर्णय आहे, पण अजून आम्हाला याबाबत सकारात्मक काही घडेल असं वाटतं. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.